नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय अकॅडमीवरती तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जी स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर जे पोस्ट आहे तिला आपण एस टी आय म्हणतो. ही जी पोस्ट ही बहुतेक मुलांची ड्रीम पोस्ट असते आणि बरेच मुलं जे ग्रॅज्युएशनला असतात किंवा लास्ट इयरला ते एम पी एस सीचं प्रिपरेशन करत असतात त्यांना ह्या पदाबद्दल माहीत नसतं. या पदाबद्दल आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती बघणार आहे. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्या मनात एक पण शंका नाही राहणार. पूर्ण डिटेल म्हणजे पात्रता काय काय लागते, परीक्षा पद्धती कशी असते, पूर्व परीक्षेला कोणत्या विषयावर क्वेश्चन किती विचारले जातात, मुख्य परीक्षा कशी असते आणि नंतर मेरिट कसं लागतं, वेतन किती असतं, प्रमोशन कसं होतं, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. किंवा कामाचं स्वरूप काय काय असतं, या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये बघू. बघा, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर, आधी याला sales tax inspector म्हटलं जायचं, पण नंतर जी एस टी आल्यानंतर याचं नाव काय झालं होतं, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर झालं, त्याला एस टी आय आपण म्हणतो. हे क्लास टूचं पद आहे एम पी एस सी मधलं, क्लास टू. ठीक आहे, ओके. आता बघा, सुरुवात करूया आपण मित्रांनो. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे याला एलिजिबिलिटी काय लागते, पात्रता काय लागते. हे पद जर तुम्हाला मिळवायचं आहे मग तुमच्याकडे कोणती पात्रता असली पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो याच्यासाठी आहे ना, पात्रता जी लागते तुम्ही ग्रॅज्युएट झाले पाहिजे, म्हणजे कोणत्याही स्ट्रीममध्ये तुम्ही ग्रॅज्युएट असले पाहिजे. याच्यासाठी असा काही स्पेशल क्रायटेरिया नाही का तुम्ही सायन्सच असले पाहिजे किंवा कॉमर्सच असले पाहिजे, असं काही नाही. कोणत्याही स्ट्रीममध्ये तुम्ही मान्यता प्राप्त विद्यापीठाकडून जर पदवी प्राप्त केलेली असेल तर तुम्ही ह्या पदासाठी एलिजिबल असतात. ठीक आहे, कळलंय? म्हणजे तुम्ही वाय सी एम मधून जरी ग्रॅज्युएशन केलेलं असेल तरी तुम्ही एस टी आय पदासाठी एलिजिबल असता. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढची गोष्ट जी म्हणजे जे थर्ड इयरला मुलं आहे किंवा लास्ट इयरला मुलं आहे त्यांना हे माहीत नसतं की आपण ही परीक्षा देऊ शकतो. तर याचं उत्तर मित्रांनो असं आहे का तुम्ही देऊ शकता ही परीक्षा. जर तुम्ही लास्ट इयरला असाल, ग्रॅज्युएशनच्या लास्ट इयरला आहे तुम्ही, तुम्हाला ही परीक्षा द्यायची तर तुम्ही ॲपियर म्हणून ही परीक्षा देऊ शकतात. पण याच्यासाठी एक क्रायटेरिया आहे. ही जी परीक्षा असते, हे जे पद मिळवण्यासाठी दोन परीक्षा पद्धती असते. एक पहिली पूर्व परीक्षा असते, म्हणजे त्याला प्रिलिम एक्झाम म्हणतो आपण इंग्लिशमध्ये. ती पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही मुख्य परीक्षेसाठी पात्र होतात आणि मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही एस टी आय म्हणून सिलेक्ट होता. या दोन परीक्षा असतात. तर यात जे ॲपियर मुलं असतात किंवा लास्ट इयरला जे मुलं आहे ग्रॅज्युएशनच्या, त्यांच्यासाठी काय क्रायटेरिया असतो, त्यांना सुरुवातीला ते पूर्वसाठी फॉर्म जर भरला त्यांनी, एम पी एस सीचे जे फॉर्म सुटतं एस टी आय पदाचे, त्याच्यासाठी जर तुम्ही फॉर्म भरला तर पूर्व परीक्षा तुम्ही लास्ट इयरला देऊ शकता. पण जेव्हा तुम्ही पूर्व परीक्षा क्वालिफाय होतात आणि जेव्हा मुख्य परीक्षेचे फॉर्म सुटतात, मुख्य परीक्षेचा फॉर्म भरायच्या वेळेस तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे, म्हणजे तुमच्या हातात रिझल्ट आलेला पाहिजे, हा क्रायटेरिया आहे. ठीक आहे, हे झालं पात्रतेबद्दल. आता पुढे जाऊ. पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे याच्यासाठी परीक्षा कोणती असते, परीक्षा पद्धती काय असते. तर मित्रांनो बघा, याच्यासाठी जी परीक्षा असते, या परीक्षेचं नाव आहे बघा Maharashtra non gazetted service combine preliminary examination, group B आणि ग्रुप सी. ठीक आहे, याला M P S C combine पण म्हटलं जातं. पहिलं काय व्हायचं, ग्रुप बीच्या परीक्षा M P S C combine वेगळी व्हायची आणि ग्रुप सीची परीक्षा वेगळी व्हायची. पण दोन हजार तेवीसपासून काय केलं आहे एम पी एस सी आयोगाने, त्यांनी ग्रुप सी आणि ग्रुप बी एकत्र केली, म्हणजे कंबाईन एक्झाम केली. म्हणून याचं नाव काय झालं, M P S C combine group B आणि ग्रुप सी. आता ह्या परीक्षेमध्ये किती पदं आहेत ते पण सांगून देतो. त्या ह्या परीक्षेमध्ये दहा पदं आहे मित्रांनो.
या परीक्षेमध्ये दहा पदं भरले जातात, त्यातले सहा पदं जे आहे ते ग्रुप सीचे, ग्रुप सीचे सहा पदं आहे आणि चार पदं जे आहे ते ग्रुप बीचे, त्याच्यातलं हे एस टी I हे एक पद आहे. ठीक आहे, ग्रुप बीचे हे चार पदं आहे. ते चार पदं कोणते कोणते? P S I, S T I, A S O आहे आणि एस आर ए म्हणजे सब रजिस्ट्रार. हे चार पदं हे ग्रुप बीचे आणि ग्रुप सीचे जे वेगळे सहा पदं आहे त्याच्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवू. ठीक आहे, आता ही जी झाली परीक्षा. आता याच्यासाठी जी परीक्षा असते मित्रांनो, दोन टाईपची परीक्षा असतात. म्हणजे पहिल्यांदा पूर्वपरीक्षा होते. पूर्वपरीक्षेनंतर पूर्वपरीक्षा जर तुम्ही क्वालिफाय झाला तर तुम्ही मुख्य परीक्षेसाठी जाता, म्हणजे मेन्स एक्झामिनेसाठी एक्झामिनेशनसाठी अपिअर होतात. आणि मेन्स एक्झाम जर तुम्ही क्वालिफाय केली किंवा ते मेरिट जर तुम्ही क्रॉस केलं तर तुम्ही एस टी I म्हणून डायरेक्ट सिलेक्ट होता, डायरेक्ट तुमची पोस्टिंग असते. या पदासाठी इंटरव्ह्यू वगैरे या गोष्टी नसतात. ठीक आहे, डायरेक्ट पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षा पास झाली तर तुम्ही डायरेक्ट एस टी I म्हणून सिलेक्ट होता. आता पूर्वपरीक्षा कशी असते, किती मार्क्सची होती ते डिटेलमध्ये आपण बघूया. ठीक आहे, पुढे जाऊ. पुढचं बघा मित्रांनो, ही जी परीक्षा असते ही पूर्व परीक्षेची जी परीक्षा योजना आहे किंवा त्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो काय, प्रिलिम्स एक्झाम. Prelims exam. आता बघा याच्यामध्ये शंभर मार्क्सचा पेपर होतो. शंभर मार्क्ससाठी शंभर प्रश्न विचारले जातात मित्रांनो. शंभर प्रश्न विचारले जातात म्हणजे एक मार्क्ससाठी एक प्रश्न विचारला. हे क्लिअर झालंय. याच्यासाठी जो दर्जा असतो, जो म्हणजे जो स्टँडर्ड असतो, जी लेवल असते जी प्रश्नपत्रिकेची, ती कोणत्या दर्जाची असते, पदवी दर्जाची असते. आणि जो पेपर येतो तो दोन्ही लँग्वेजमध्ये असतो. कोणत्या दोन लँग्वेजमध्ये? मराठी आणि इंग्रजीमध्ये. म्हणजे जो आता सपोज एक नंबरचा क्वेश्चन आहे तो मराठीमध्ये पण असेल आणि इंग्लिशमध्ये पण असेल. ज्या लँग्वेजमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असाल त्या लँग्वेजमध्ये तुम्ही तो पेपर सोडू शकता. म्हणजे तुम्ही इंग्लिशमध्ये अभ्यास केलेला असेल किंवा मराठीमध्ये, जे पण कम्फर्टेबल असेल. ठीक आहे, त्याच्यासाठी जो कालावधी मिळतो तो एक तास असतो मित्रांनो. म्हणजे साठ मिनिटं तुम्हाला कालावधी मिळतो हा पेपर सोडवण्यासाठी. किती? शंभर प्रश्नांचा शंभर मार्क्ससाठी असलेला पेपर सोडवण्यासाठी तुम्हाला साठ मिनिटं मिळतात. म्हणजे खूप कमी कालावधी असतो, खूप फास्ट सोडवायचा असतं. हे स्किल डेव्हलप होता नंतर जेव्हा प्रॅक्टिस करता ना तुम्ही, ते डेव्हलप होतं. आणि ही हा जो पेपर असतो हा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असतो, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो. म्हणजे एक प्रश्न विचारला जातो, त्याच्यावर चार ऑप्शन दिले जातात, चार ऑप्शनमधून आपल्याला उत्तर काढायचं असतं. ठीक आहे, त्याला वस्तुनिष्ठ बहुपर्यायी असं म्हणतात. ही झाली पूर्वपरीक्षा. आता पूर्वपरीक्षेमध्ये तुम्ही म्हणाल हे शंभर प्रश्न जे विचारले जातात, हे प्रश्न कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात, हा महत्त्वाचा क्वेश्चन आपल्यासमोर येतो. तर त्याच्यासाठी मी पूर्ण लिस्ट घेऊन आलेलो आहे, कोणत्या विषयावर किती क्वेश्चन विचारले जातात हे नवीन पॅटर्ननुसार आहे. बघा आता जे विषय आहे टोटल ते सात विषय आहे मित्रांनो पूर्वपरीक्षेसाठी. पूर्वपरीक्षेसाठी सात विषयांवर शंभर प्रश्न विचारले जातात. त्याच्यातला बघा हिस्ट्रीवर दहा प्रश्न विचारले जातात, भूगोलावर दहा प्रश्न विचारले जातात, अर्थशास्त्र त्याला आपण इकॉनॉमी म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याच्यावर पंधरा क्वेश्चन विचारले जातात, राज्यशास्त्र पॉलिटी, ठीक आहे पॉलिटी म्हणतो याला, याच्यावर पंधरा प्रश्न, चालू घडामोडी करंट अफेअर्स याच्यावर पंधरा क्वेश्चन, विज्ञान म्हणजे सायन्स याच्यावर किती पंधरा प्रश्न विचारले जातात आणि गणित बुद्धिमत्ता सगळ्यात महत्त्वाचं याच्यावर वीस प्रश्न विचारले. ठीक आहे, गणित बुद्धिमत्तेवर सर्वात जास्त वीस प्रश्न विचारले जातात. आणि याला जी मार्किंग असते, जी निगेटिव्ह मार्किंग असते ती किती असते, वन फोर्थ निगेटिव्ह.
म्हणजे ज्या वेळेला तुमचे चार प्रश्न चुकतात त्यावेळेला एक प्रश्नाचे मार्क्स तुमचे इथं कट होतात. ठीक आहे, क्लिअर होत आहे. आता तुमच्या मनामध्ये पुढची एक महत्त्वाची गोष्ट असते का, ज्या वेळेला आपण ग्रॅज्युएशनला असतो त्यावेळेला आपल्याला हे कळत नाही याचा अभ्यास कसा करायचा. तर सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात बेसिक गोष्ट जी असते ना मित्रांनो, ज्यावेळेला तुम्ही अभ्यासाची सुरुवात करता ना ती स्टेट बोर्डपासून करा. एक तर तुम्ही स्टेट बोर्ड विकत घ्या पाचवी ते दहावीचे, आणि ते स्टेट बोर्ड सगळे वाचून घ्या सगळ्या विषयांचे. त्याच्यामुळे काय होईल, तुमचा बेस पक्का होईल, तुमचं फाउंडेशन स्ट्रॉंग होईल. जर तुम्हाला ही गोष्ट कळत नसेल का स्टेट बोर्ड वाचायचं कसं आहे एक्झॅक्टली, तर त्याच्यासाठी आमच्या स्वाध्याय अकॅडमीवर ही स्टेट बोर्डची बॅच आहे मित्रांनो. ही एकदम अतिशय कमी किमतीत आहे. जे बाकीच्या मार्केटमध्ये ज्या किमतीमध्ये लोक विकतायत त्या किमतीत आम्ही देत नाही. ही बॅच आता पहिल्या शंभर मुलांसाठी तर नऊशे नव्याण्णव फी ठेवलेली आहे, नंतर याची फी एकोणीसशे नव्याण्णव होईल. ह्या बॅचमध्ये आम्ही पाचवी ते दहावीचे सर्व स्टेट बोर्ड कव्हर करतोय. याच्यामधली जी फॅकल्टी जी फॅकल्टी ही स्टेट बोर्ड घेणार आहे त्या जयश्री मॅम आहे, त्या पाच वर्षापासून मागच्या स्टेट बोर्ड शिकवताय किंवा एम पी एस सी शिकवण्यात त्यांचा अनुभव आहे. त्यांनी पूर्ण हे स्टेट बोर्ड कव्हर केलेले. जवळजवळ ऐंशी तासाच्या वरती व्हिडिओ कॉन्टेंट तुम्हाला मिळतील. एकदम सब्जेक्ट वाईज व्हिडिओ बनवलेले, इतिहास, विज्ञान, भूगोल जे पण असतील ते जेवढे स्टेट बोर्ड असतील त्याचे सर्व व्हिडिओ ह्या बॅचमध्ये असतील. याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, हा जो आमचा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी ह्या नंबरवर कॉल करायचा आहे, किंवा स्वाध्याय अकॅडमीचं ॲप आहे आपलं प्ले स्टोअरवर, तिथून डाउनलोड करून तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. जर तुम्ही ग्रॅज्युएशनला असाल म्हणजे काय असतं, ग्रॅज्युएशन झालं झालं आपण मोठे क्लास लावतो, तीस चाळीस हजार रुपये त्याची फी असते, ते करण्यापेक्षा तुमचा बेस जर स्ट्रॉंग असेल ना तुम्ही लवकर पास होता मित्रांनो. ठीक आहे, ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट जी महत्त्वाची ठरते ती म्हणजे प्रश्न कसे विचारले जातात, त्याच्यासाठी पण आम्ही बॅच आणलेली. म्हणजे ग्रॅज्युएशनच्या स्टुडंटसाठी एकदम सिम्पल केलेली प्रोसेस, त्याच्यासाठी एकदम चारशे एकोणपन्नास रुपयातच ही बॅच आहे आमची. स्टेट बुक म्हणजे जे क्वेश्चन एम पी एस सी कंबाईनला विचारले जातात ते दहा क्वेश्चन पेपर आम्ही याच्यामध्ये कव्हर केले. म्हणजे जवळजवळ हजार प्रश्न, अशा दहा क्वेश्चन पेपर आम्ही कव्हर केले आहे. त्याच्यावर प्रश्न कसे विचारले जातात, त्याचे एक्सप्लेनेशन कसं आहे, प्रश्न कसा सोडवायचा, ह्या सगळ्या टेक्निक याच्यामध्ये सांगितल्या. आणि ह्या जर तुम्ही सुरुवातीच्या काळात जेव्हा तुम्ही ग्रॅज्युएशनला असतात तेव्हाच जर ह्या जर सोडवल्या आणि ह्या टेक्निक जर तुम्ही शिकले ना, तुम्हाला ही परीक्षा पास व्हायला खूप सोपी जाईल मित्रांनो. नाहीतर ह्या परीक्षेमध्ये ह्या गोष्टी कळल्या नाही ना, खूप वेळ जातो आणि नंतर मग आठ पाच पाच सहा सहा वर्ष जाते तर रिझल्ट येत नाही. त्याच्यासाठी हे बेसिक आहे मित्रांनो, तुम्ही घेऊ शकता. ज्यांना घ्यायचे त्यांनी ह्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आता पुढे जाऊ मित्रांनो. बघा, पूर्व परीक्षा जेव्हा तुम्ही शंभर मार्क्सचा पेपर देतात त्याचं मेरिट कसं लागतं, तर त्याचं मेरिट कसं लागतं ते तुम्हाला सांगतो. आता शंभर मार्क्सचा जो पेपर असतो तो पूर्व परीक्षेचा, या शंभर मार्क्सच्या बेसिसवर मेरिट लागतं. तर दोन हजार तेवीसचं जे मेरिट होतं, दोन हजार तेवीस जे मेरिट होतं ते किती होतं रे, चोपन्न पॉईंट पंचवीस होतं. हे कोणासाठी होतं, जनरल कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी होतं. ओपन फिमेलसाठी मेलसाठी किती होतं, चोपन्न पॉईंट पंचवीस होतं. फिमेलसाठी ते कमी असतं थोडंसं, ठीक आहे. O B C, S T, S C यांचं थोडं मेरिट व्हॅरी होतं याच्यापेक्षा. हे ओपन जनरलचं मेरिट सांगितलं, मला फक्त उदाहरण द्यायचं आहे. म्हणजे शंभरपैकी जर तुम्ही चोपन्न पॉईंट पंचवीस मार्क्स असतील तुम्हाला, तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल किंवा चोपन्न पॉईंट पंचवीसच्या वरती जर मार्क्स असतील तर तुम्ही पूर्व परीक्षा पास होतात. ठीक आहे. पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर तुम्ही मुख्य परीक्षेसाठी अपिअर होतात. आता मुख्य परीक्षेची परीक्षा पद्धती कशी ते सांगणं खूप गरजेचं आहे. आपण पुढचा टॉपिक बघूया, तो म्हणजे मुख्य परीक्षा. मुख्य परीक्षा जी असते मित्रांनो, दोन पेपर असतात त्याच्यामध्ये.
दोन पेपर असतात, एक पेपर वन आणि पेपर टू. ठीक आहे, आता इथं दिलेलं आहे बघा, पे पेपर क्रमांक एक आणि पेपर क्रमांक दोन, प्रत्येकी दोनशे मार्क्सचा पेपर असतो. म्हणजे टोटल पेपर वन दोनशे मार्क्सचा, पेपर टू दोनशे मार्क्सचा, अशी चारशे मार्कांची मुख्य परीक्षा होते. ठीक आहे, आता पेपर वन बद्दल सांगतो का जे दोनशे मार्क्स जे असतात त्याच्यामध्ये कशावर क्वेश्चन विचारले जातात ते सांगतो तुम्हाला. आता पेपर वनचे हे डिटेल दिलेले आहे खाली बघा. मराठी आणि इंग्रजी जी भाषा आहे आपली त्या भाषा विषयाचे पेपर असतात, म्हणजे ग्रामरवर पेपर असतात ते. मराठीचे पन्नास प्रश्न विचारले जातात त्या पेपरमध्ये आणि इंग्लिशचे पन्नास प्रश्न असतात. प्रत्येक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो. आता पूर्व परीक्षेत काय होतं, एक प्रश्न एक मार्क्ससाठी होता. मुख्य परीक्षेत काय असतं, एक प्रश्न हा दोन मार्क्ससाठी असतो. म्हणजे हे पन्नास प्रश्न मराठीचे शंभर मार्क्ससाठी, इंग्लिशचे पन्नास प्रश्न शंभर मार्क्ससाठी. ठीक आहे, दर्जा काय असतो याचा, जो पेपरची जो दर्जा असतो किंवा जे पेपर सेट होतो तो कोणत्या लेवलचा सेट होतो, तर बारावी लेवलचा होतो मराठीचा आणि इंग्लिशचा जो होतो तो पदवीच्या लेवलचा. ठीक आहे, आता मराठीचा जो पेपर असतो म्हणजे हा एकच पेपर, याच्यामध्ये पन्नास क्वेश्चन मराठीचे असतात, पन्नास इंग्लिशचे असतात. ते पन्नास क्वेश्चन जे मराठीचे असतात ते पूर्ण मराठी भाषेत असतात, इंग्लिशचे क्वेश्चन पूर्ण इंग्लिश भाषेमध्ये असतात, कारण हा भाषा विषयाचा पेपर आहे. ठीक आहे, याच्यामध्ये डबल लँग्वेजमध्ये पेपर नसतात. एक तास कालावधी मिळतो पूर्ण, साठ मिनिटांमध्ये तुम्हाला हे शंभर प्रश्न सोडवायचे असतात, मराठीचे पन्नास आणि इंग्लिशचे पन्नास मिळून असे शंभर. ठीक आहे, आणि हा पण वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा असतो, म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर असतो. ठीक आहे, क्लिअर झालं हे पेपर वन बद्दल. आता पेपर टू बघूया मित्रांनो. पेपर टू जो असतो तो सामान्य अध्ययन आणि बुद्धिमत्ता चाचणी. हा पण शंभर प्रश्न याच्यामध्ये विचारले जातात आणि ते दोनशे मार्क्ससाठी असतात, म्हणजे एक प्रश्न दोन मार्क्ससाठी, असे टोटल दोनशे मार्क्सचा हा पेपर टू असतो. पेपर टू याच्यामध्ये जी लेवल असते ती पदवीची असते आणि मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये याच्यावर क्वेश्चन विचारले जातात. एक तास कालावधी दिला जातो आणि वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाचा हा पेपर असतो. आता हे जे शंभर प्रश्न आहे, तुम्हाला पेपर वनचं मी सांगितलं की पन्नास प्रश्न मराठीचे, पन्नास प्रश्न इंग्लिशचे असतात. आता पेपर टू मध्ये हे शंभर प्रश्न जे विचारले जातात मित्रांनो, ते शंभर प्रश्न कोणत्या विषयावर विचारले जातात, कोणत्या विषयावर किती प्रश्न विचारले जातात ते डिटेलमध्ये मी चार्ट बनवलेला आहे, तो चार्ट तुम्हाला दाखवतो. बघा मित्रांनो, टोटल आठ विषय आहे, टोटल आठ विषयावर हे शंभर प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये इतिहासावर दहा प्रश्न असतात, भूगोलावर दहा प्रश्न, अर्थशास्त्र म्हणजे इकॉनॉमीवर दहा प्रश्न विचारले जातात, राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटीवर पंधरा प्रश्न आहे. ठीक आहे, चालू घडामोडी त्याला आपण इंग्लिशमध्ये करंट अफेअर्स म्हणतो, त्याला त्याच्यावर पंधरा प्रश्न विचारले जातात. विज्ञान आणि तंत्रज्ञानावर पंधरा प्रश्न, गणित बुद्धिमत्तावर वीस ते बावीस प्रश्न विचारले जातात आणि माहितीचा अधिकार जो दोन हजार पाचचा आपला आर टी I act आहे दोन हजार पाचचा व महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हे जे दोन कायदे आहे आपले त्याच्यावर दोन ते तीन क्वेश्चन फिक्स विचारले जातात. हा सिलेबसचा भाग आहे. असे टोटल शंभर प्रश्न विचारले जातात. किती मार्क्ससाठी? पेपर टू मध्ये दोनशे मार्क्ससाठी. क्लिअर होते. आणि हे जे निगेटिव्ह मार्किंग असते ती वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग असते, म्हणजे चार प्रश्न चुकल्यानंतर एक प्रश्नाचे मार्क्स तुमचे कट होतात. आता मेरिट कसं लागतं याचं ते इम्पॉर्टंट आहे. आता पेपर वन पेपर वन जो आहे पी वन म्हणतोय मी याला, आणि पी टू म्हणजे पेपर टू, ठीक आहे. हा दोनशे मार्क्सचा असतो, हा दोनशे मार्क्सचा असतो, ठीक आहे. हे टोटल किती झाले चारशे मार्क्स. आता हे चारशे मार्क्सच्या बेसिसवर तुमचं मुख्यचं मेरिट लागतं, म्हणजे मेन्स एक्झामचं मेरिट लागतं. तर एक्झाम्पल जर घेतलं मित्रांनो बघा, सपोज चारशे पैकी मेरिट लागलं एस टी आयचं दोनशे ऐंशी, उदाहरण सांगतोय हां, दोनशे ऐंशी मेरिट लागले चारशे पैकी, जर तुम्हाला दोनशे ऐंशी मार्क्स पडले किंवा दोनशे ऐंशीपेक्षा जास्त मार्क्स पडले तर तुम्ही डायरेक्ट एस टी आय म्हणून सिलेक्ट एस टी आय म्हणून सिलेक्ट होता. त्याच्यासाठी इंटरव्ह्यू नसतो, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन असतं. नंतर तुम्हाला रिकमेंडेशन येतं, लेटर येतं आणि तुम्हाला ऑफिसमध्ये बोलवलं असतं बोलवलं जातं जॉईनिंगसाठी, ठीक आहे. अशा पद्धतीची ही प्रोसेस आहे. पुढे जाऊ आता पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ट्रेनिंग. आता ही एस टी आयची ट्रेनिंग तुम्हाला असं वाटेल की एस टी आयची ट्रेनिंग कशी असते, तर मित्रांनो पी एस आयला जी ट्रेनिंग असते ना ती वेगळी ट्रेनिंग असते बघा. नऊ महिने तुम्हाला महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये नाशिकमध्ये बोलवलं जातं, तिथे ट्रेनिंग दिली जाते, नऊ ते बारा महिन्याची ट्रेनिंग असते. पण एस टी आयचं तसं नाही, एस टी आयची जी ट्रेनिंग असते तुम्हाला डायरेक्ट ऑन जॉब ट्रेनिंग असते, म्हणजे तुमची डायरेक्ट जॉईनिंग घेतली जाते आणि ऑफिसमध्ये तुम्हाला ट्रेन केलं जातं. म्हणजे तुमचे जे सिनियर असतात ते तुम्हाला शिकवतात त्यांच्या कामामधून, ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि दुसरी एक गोष्ट असते, जर तुम्हाला दोन तीन महिन्यानंतर एक कार्यशाळा आयोजित केल्या जातात, त्या कार्यशाळेसाठी पाठवलं जातं. यशदा वगैरे पुणे ह्या ठिकाणी दहा बारा दिवसाच्या कार्यशाळा असतात, तिथं पण पाठवलं जातं त्या ट्रेनिंगसाठी, ठीक आहे. म्हणजे स्पेशल ट्रेनिंग अशी काही नाही एस टी आयसाठी, डायरेक्ट तुमची जॉईनिंग असते, तुम्ही ऑन जॉब ट्रेन केलं जातं तुम्हाला, ठीक आहे. क्लिअर झालं. आता पुढे जाऊ, पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कामाचं स्वरूप. आता एस टी आय म्हणून तुम्ही जर सिलेक्ट झाले तर तुम्हाला काय काय काम करावं लागेल. आता हा जॉब जो आहे ना हा खूप म्हणजे कम्फर्टेबल जॉब आहे, हा मुलींसाठी तर खूप बेस्ट आहे. म्हणजे इतका कम्फर्टेबल जॉब आहे, एकदम शांत आणि काय म्हणतात चांगलं लाईफ जर जगायचं असेल ना, ज्यांना असं टेन्शन नको आहे, हेक्टिक लाईफ नको आहे, प्रेशराईज लाईफ नको आहे, त्यांच्यासाठी खूप बेस्ट आहे हा एस टी आय हे पद. आता बघा याचं कामाचं स्वरूप कसं असतं, कर कायदा अंमलबजावणी, म्हणजे जे टॅक्स रिलेटेड आपले जे ॲक्ट आहे, जे कायदे, त्याची अंमलबजावणी करणं हे महत्त्वाचं काम तुमच्याकडे असतं. व्यापाऱ्यांच्या नोंदी करून घेणं, म्हणजे तुम्ही ज्या एरियामध्ये काम करता तिथले जे व्यापारी आहे ते टॅक्स पेई, त्यांच्या नोंदी करून घेणं, किती त्यांचा इन्कम आहे, किती टॅक्स ते पे करताय, ह्या सगळ्या नोंदी तुम्ही तुम्हाला ठेवाव्या लागतात. कर चूक वगैरे जे लोक करतात त्याच्यापासून त्याच्यावर नियंत्रण करण्यासाठी तुम्हाला काम करावं लागतं. पुढची गोष्ट त्यांच्याशी पत्रव्यवहार करावा लागतं, म्हणजे जे व्यापारी आहे त्यां त्यांना कर भरण्यासाठी त्यांच्याशी जे पत्रव्यवहार असतात त्याच्याशी संबंधित त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. पुढची कर भरणा नोटिसा, म्हणजे एखाद्या व्यापाऱ्याने तो कर भरण्याच्या याच्यामध्ये म्हणजे पात्र ठरतो, त्याला कर भरावा लागतोय, पण त्यानं कर भरला नाही तर तुम्ही त्याला नोटिसा पाठवता तर कर भरण्यासाठी, किंवा मालमत्ता जप्त करू शकता. म्हणजे पुढची जर ॲक्शन आहे एखाद्या व्यापाऱ्याने तुमचा कर, म्हणजे एखाद्या दुकानदाराने कर भरला नाही, तो कंटिन्युअसली टॅक्स काय म्हणतात त्याला, कर चुकवेगिरी करतोय, टॅक्स भरत नाही, त्याचा त्याची मालमत्ता पण तुम्ही जप्त करू शकतात. म्हणजे तुम्हाला विशेष अधिकार दिले जातात, ते विशेष अधिकाराच्या खाली तुम्ही मालमत्ता जप्त करू शकता आणि त्याचा लिलाव पण करू शकता. ठीक आहे, हे सर्व कामं एस टी आयचे असतात मित्रांनो. आता पुढे जाऊ, पुढची महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुमचं प्रमोशन कसं होतं, म्हणजे एस टी आय झाल्यानंतर तुम्ही कोणते अधिकारी असतात, प्रमोट कसे होत होत जातात, हे सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगतो. बघा, तुम्ही राज्य कर निरीक्षक म्हणजे एस टी आय म्हणून जेव्हा सिलेक्ट झाले त्यावेळेला तुम्ही नॉन गॅझेटेड अधिकारी असता, अराजपत्रित त्याला म्हटलं जातं. नॉन गॅझेटेड अधिकारी असतात क्लास टू, ठीक आहे, सी एल टू म्हणतो इथं क्लास टू. तुमचं जे आठ ते दहा वर्षानंतरचं जे प्रमोशन आहे, आठ ते दहा वर्षानंतर तुमचं प्रमोशन होतं काय, राज्य कर अधिकारी गट ब, म्हणजे इथं क्लास टूच असतात तुम्ही, क्लास टू असता, पण इथं तुम्ही गॅझेटेड अधिकारी बघता बनता बरं का. इथं नॉन गॅझेटेड असतात, इथं गॅझेटेड अधिकारी बनतात. आता हे आठ दहा वर्षाचा हा जो कालावधी मी तुम्हाला सांगितलं, हा कालावधी व्हॅरी होतो बरं का. म्हणजे डिपार्टमेंटची रिक्वायरमेंट काय आहे, तुमची कास्ट कोणती, तिथं कोणत्या कोणत्या गोष्टींची व्हॅक व्हॅकन्सी आहे, या सगळ्या गोष्टी हा कालावधी व्हॅरी होऊ शकतो. काहींना बारा वर्ष पण लागू शकतं, काहींना थोडा कमी कालावधी पण लागू शकतो. या सगळ्या गोष्टी असतात. हा ॲव्हरेज कालावधी मी तुम्हाला सांगितलं आठ ते दहा वर्ष. आता पुढचं जे प्रमोशन आहे ते राज्य कर उप आयुक्त गट अ, म्हणजे याच्यानंतरचं जे प्रमोशन असतं ते तुम्ही direct class two to class टूवरून direct class one बनता, इथं इथं क्लास वन बनता तुम्ही, ठीक आहे. आणि हे जे पद आहे मित्रांनो, हे सेपरेट पद, हे डायरेक्ट पद पण तुम्ही डायरेक्ट मिळवू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला राज्यसेवा नावाची जी M P S C exam conduct करते ती राज्यसेवा एक्झाम पास व्हावं लागतं. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ह्या पदासाठी जर क्वालिफाय झाले, त्या पदाला जेवढं मेरिट लागतं तेवढं जर तुम्ही तेवढे मार्क्स जर पाडले, तुम्ही डायरेक्ट क्लास वन अधिकारी म्हणून इथं सिलेक्ट होऊ शकता राज्यसेवेद्वारे. नाहीतर तुम्ही एस टी आयद्वारे तिसरं जे प्रमोशन असतं तुमचं राज्य उपायुक्त गट असतं, ठीक आहे, त्याला ए सी एस टी पण म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, ओके. आता त्याच्यानंतर जे शेवटचं प्रमोशन असतं ते सहाय्यक राज्यकर आयुक्त, म्हणजे खूप मोठं पद आहे मित्रांनो हे, गट अ, ठीक आहे, सुपर क्लास वन त्याला म्हटलं जातं. हे पद तुम्हाला मिळतं. म्हणजे जर सपोज तुम्ही एकविसाव्या बावीसाव्या वर्षी एस टी आय झाले तर तुम्ही ह्या पदापर्यंत शेवटपर्यंत तुमच्या शेवटच्या काही कालावधीमध्ये, जे रिटायरमेंटच्या आधीचे जे तीन चार वर्ष त्या कालावधीमध्ये तुम्ही हा अधिकारी म्हणून काम करता, ठीक आहे. हे झालं प्रमोशनबद्दल. आणि पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे सगळ्यांना त्याची अपेक्षा असते की याचं वेतन किती असतं, किती पगार मिळतो, पेमेंट किती असते, या सगळ्या गोष्टी आता मी तुम्हाला बघा मित्रांनो, एस टी आयला जे पेमेंट असतं ते ग्रॉस पेमेंट, ग्रॉस पेमेंट किती असतं, ग्रॉस पेमेंट जे असतं अठ्ठ्याहत्तर हजार असतं, जवळपास सांगतोय हां, म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार आठशे नऊशे असं असतं. पण हे ग्रॉस तुम्हाला एक ॲव्हरेज आकडा सांगतोय, अठ्ठ्याहत्तर हजार असतं. तुमच्या हातात किती सॅलरी मिळते, इन हँड सॅलरी किती असते, नेट पेमेंट किती असतं, नेट पेमेंट तर ते असतं जवळजवळ त्रेसष्ट हजार आठशे, ठीक आहे.
आता जे नवीन जॉईन झालेले आहे तुम्ही, तर सपोज तुमचं एस टी आय म्हणून सिलेक्शन झालं दोन हजार चोवीसला, पंचवीसला किंवा सव्वीसला, तर तुमच्या हातामध्ये आता त्यावेळेस पेमेंट थोडंसं वाढलेलं राहतं, म्हणजे आता दरवर्षी पेमेंट वाढत जातं बरं का. तुमच्या हातामध्ये त्रेसष्ट हजार आठशे कमीत कमी एवढी रक्कम, पहिला पगार तुमचा एवढा असेल, इन हँड सॅलरी एवढी असते. खूप चांगलं पद आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर हे पद मिळवायचं असेल तर तुम्ही एम पी एस सी नावाची परीक्षा मी डिटेलमध्ये सांगितलं आहे. तुम्हाला जर आमच्या बॅचेस जॉईन करायचं असेल तर आमचा नंबर आहे पंच्याण्णव पंच्याण्णव बावीस पंधरा चौऱ्याऐंशी, याच्यावर कॉल करून बॅचेसविषयी जी पण माहिती लागत असेल, जी पण तुमची अडचण असेल ती माहिती घेऊ शकता आणि तुम्ही बॅच जॉईन करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.